Welcome to our channel. नवरात्रीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथे बघा, मी साबुदाण्यापासून एकदम भन्नाट अशी रेसिपी करून दाखवणार आहे, जी की तुम्ही याआधी कधी केली की नाही मला माहीत नाही, पण मी तर पहिल्यांदाच करते, पण मला खूप आवडली आहे ही रेसिपी, त्यामुळे मी तुमच्याशी शेअर देखील करते आहे. तर इथे बघा, मी साबुदाणा भिजू घालून घेतलेला आहे. बारीक असा हा साबुदाणा आहे आणि छान स्मॅश झालेला आहे, तर म्हणजे आपला साबुदाणा एकदम मस्त भिजलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा, हा सर्व जो साबुदाणा आहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर तुम्हाला कमी जास्त प्रमाण घ्यायचं असेल या रेसिपीचं तर तुम्हाला साबुदाणा जास्त कमी प्रमाणात घ्यावा लागेल. तर मी इथे थोड्याच प्रमाणात तुम्हाला करून दाखवते म्हणून थोडाच साबुदाणा इथे मी घेतलेला आहे. तर यामध्ये बघा, मी 1 चमचा साखर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे याला छान बाइंडिंग येण्यासाठी 1 ते 1.5 चमचा इथे मी मिल्क पावडर टाकून घेणार आहे. तर कुठल्याही ब्रँडची तुम्ही मिल्क पावडर टाकून घेऊ शकता आणि कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहजपणे ती उपलब्ध होते. तर अशा पद्धतीने बघा, मी मिक्सरच्या भांड्यामधून पल्स मोडवरती हे वाटण करून घेतलेलं आहे. खूप जास्त बारीकही नाही आणि खूप जास्त जाडही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर बघा, याचा असं छान गोळा तयार झाला पाहिजे, असं आपलं याचं टेक्स्चर पाहिजे. तर हे आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. पण त्याआधी आपण इथे दूध तापत ठेवणार आहोत, म्हणजे आपली ती सगळी प्रोसेस होईपर्यंत दूध इथे गॅसवर आपलं चांगल्या पद्धतीने तापून निघेल आणि छान उकळी फुटेल त्याला. तर थोडंसं दूध आपल्याला इथे आटवून घ्यायचं आहे आणि छान क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी व्यवस्थित आपल्याला इथे छान उकळी येऊ द्यायची आहे आणि छान आटू देखील द्यायचं आहे आपलं दूध. तर इथे बघा, मी हे सर्व प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर तुम्ही फराळाला कोणकोणते वेगवेगळे पदार्थ केले ते देखील मला कमेंट करून सांगा आणि कोणते नवीन किंवा कोणते पारंपरिक पदार्थ केले ते देखील सांगा. तर इथे बघा, मी सर्व साहित्य जे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं होतं ते इथे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर मिक्सरमध्ये जे आपण काढलं त्यामध्ये मिल्क पावडर घातली होती आणि हाताला चिटकू नये म्हणून मी थोडंसं तूप लावून घेणार आहे आणि दुसऱ्या हाताला देखील मी थोडंसं तूप लावणार आहे, कारण ह्या सर्व मिश्रणाचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही मी ज्या पद्धतीने गोळे तयार केलेले आहेत त्या पद्धतीने करू शकतात किंवा तुम्हाला मोठे गोळे आवडत असतील तर मोठे करा किंवा यापेक्षाही लहान लागत असतील तर लहान करा किंवा मग असा गोळा करून थोडेसे चपटे देखील तुम्ही याला करून घेऊ शकतात. म्हणजे वड्यासारखे थोडंसं बारीक गोल गोळा करून थोडासा याला चपटा आकार देऊन घ्यायचा. तर अशा पद्धतीने बघा, मी अशी छोटे छोटे बॉल तयार करून घेणार आहे या सगळ्या मिश्रणाचे. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथे कळलं आहे का, मी छान अशी उपवासाची साबुदाण्यापासून मस्त रसमलाई तुम्हाला करून दाखवणार आहे. तर तुम्ही याआधी कधी केली आहे का ते देखील मला कमेंट करून सांगा आणि जर नसेल केली आणि तुम्हाला माझ्या पद्धतीने करायची असेल तर तुम्ही नक्की ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. कोणी पाहुणे जरी तुमच्याकडे आले तर त्यांना उपवास असेल तर तुम्ही अशा पद्धतीने झटपट अशी ही रेसिपी त्यांना करून सर्व करू शकतात आणि पाहुणे देखील खुश होतील. आणि आई जगदंबा अंबाबाईसुद्धा तुम्हाला हा नैवेद्य जर तुम्ही तिला दाखवला तर ती देखील खुश होईल, तिला देखील वेगवेगळे पदार्थ खावेसे वाटतात ना. तर अशा पद्धतीने बघा, मी इथे हे दूध आटवून घेतलेलं आहे. बघा तुम्ही किती साय आलेली आहे, चमच्याची साय माझ्या निघतच नाही आहे ती. तर मस्त असं दूध आपलं आटलेलं आहे आणि इथे मी थोडीशी वेलची टाकून घेणार आहे.
त्यानंतर इथे मी थोडासा सुकामेवा देखील टाकणार आहे. तुम्ही यामध्ये चारोळी टाकू शकतात किंवा गुलाबाच्या पाकळ्या देखील टाकून घेऊ शकतात किंवा केशराच्या 2-3 काड्या देखील इथे टाकून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने बघा त्याला छान क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी इथे मी एक चमचा मिल्क पावडर दुधामध्ये कालवून घेणार आहे आणि ती देखील या दुधामध्ये टाकून घेणार आहे. म्हणजे छान रसमलाईचं दूध कसं असतं त्याप्रमाणे आपल्या दुधाचं टेक्स्चर आलं पाहिजे. त्यामुळे मी इथे हे छान मिल्क पावडर यामध्ये कालवून व्यवस्थित यामध्ये टाकून घेणार आहे. म्हणजे गॅसवर जास्त आटवत बसायची देखील गरज नाही आणि मस्त ह्या मिल्क पावडरमुळे छान आपलं दूध दाटसर होईल. तर अशा पद्धतीने हे दूध व्यवस्थित पुन्हा एकदा मी मिक्स करून घेणार आहे. आणि हे दूध मिक्स केल्यानंतर इथे मी अर्धी वाटीला पण कमी अशी साखर इथे टाकून घेणार आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुमच्या घरी ज्या पद्धतीने गोड खाल्लं जातं त्याप्रमाणे. तर ही साखर चांगली विरघळू द्यायची आहे आणि पुन्हा एकदा या दुधाला चांगली उकळी फुटू द्यायची आहे. जे आपण साबुदाण्याचे बॉल्स तयार केलेले आहेत ते आपल्याला उकळत्या दुधातच टाकायचे आहेत. दुधाला उकळी आलेली नसेल तर टाकायचे नाही आहे, नाहीतर सगळे बॉल विरघळून जातील आणि तुमची मग साबुदाण्याची खीर तयार होऊन जाईल. तर इथे बघा मी मस्त या दुधाला चांगली उकळी फुटू दिलेली आहे आणि त्यानंतर जेवढे आपण बॉल तयार केलेले आहेत ते एक एक करून यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. बघा इथे तुम्हाला दुधाला उकळी येताना दिसतीये का? तर बघा इथे मी सर्व जे 10-12 बॉल आपले जे तयार झालेले आहेत ते इथे टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व बॉल टाकून घ्यायचे आहेत आणि छान त्यांना सेट होऊ द्यायचं आहे. उकळत्या दुधात टाकल्यामुळे पटकन ते आकार धरतात आणि विरघळत नाहीत आणि मस्त आपले बॉल हे जे आहेत आपल्या पनीरच्या रसमलाईसारखे छान फुलून येतात आणि डबल होतात चांगल्या आकाराने. मस्त मोठे मोठे असे गोळे तयार होतात या दुधामध्ये उकळून छान. तर तुम्हाला मी इथे पुढं दाखवणारच आहे की कशा पद्धतीने आपले हे साबुदाण्याची रसमलाई बॉल तयार झालेले आहेत. तर इथे बघा अजून छान खळखळ उकळी आली आहे आणि बॉल दिसत आहेत का तुम्हाला छान सेट झालेले? तर इथे बघा मी तुम्हाला एक दाखवते. बघा किती सुंदर असा हा छान उकळून मस्त बॉल तयार झालेला आहे आणि साबुदाणा देखील यातला मस्त शिजून निघलेला आहे, वाफवून निघलेला आहे. तर हे बॉल देखील छान सेट झालेले आहे. तर अशा पद्धतीने आपली मस्त साबुदाणा रसमलाई उपवासालाही चालेल आणि ज्यांना उपवास आहे त्यांना फराळ करण्यासाठी देखील चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही माझ्या पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुमच्याकडे कोणी पाहुणे आले असतील किंवा तुम्हाला प्रसादाला कुठे न्यायची असेल तरी तुम्ही ही करून नेऊ शकतात. तर नक्की ट्राय करून बघा, नवीन रेसिपी आहे, खूप छान लागते चवीला, अप्रतिम अशी चव ह्या रसमलाईची लागते. आणि हे जे साबुदाणा बॉल आहेत ते देखील छान असे मस्त स्पॉन्जी स्पॉन्जी झालेले आहेत. तर तुम्ही कोणती नवीन रेसिपी ट्राय केलेली आहे का ते देखील मला कमेंट करून सांगा. आणि मी केलेली रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही ही रेसिपी इतरांना शेअर देखील करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे बघा मी आता एका बाउलमध्ये सर्व करून घेणार आहे. तर सर्व करण्याच्या आधी एक बॉल मी एका वाटीमध्ये काढून ठेवलेला आहे, म्हणजे मला तुम्हाला त्याचं तो कसा झालेला आहे ते दाखवता येईल. <clears throat> तर इथे बघा मी सर्व करून घेणार आहे. बघा तुम्हाला बॉल किती छान दिसत आहेत ते आणि मस्त वाफा देखील निघत आहेत याच्यामधनं छान. तर ही जी आपली रसमलाई आहे ती आपण फ्रीजमध्ये ठेवून छान गार करून खाल्ल्यावरती याची चव अजूनच छान लागणार आहे. तर त्या पद्धतीने इथे सर्व करून घ्या किंवा मग आधीच व्यवस्थित थंड करून घ्या आणि मग खायला घ्या. तर ते बघा वाटीमध्ये मी बॉल काढून घेतलेला होता तो, तरी मी तुम्हाला दाखवते किती छान असा मस्त स्पॉन्जी झालेला आहे बघा. तर बघा ही रेसिपी मी तुम्हाला जवळून कॅमेरा घेऊन दाखवत आहे. तर बघा किती मस्त झालेली आहे, कलर देखील किती छान आला.